नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवारपासून शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळणार या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, 20 जानेवारीनंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीपाचा पीक विमा. उंबरठा उत्पादनाची जी माहिती आहे ती केंद्राला सादर करण्यात आलेली आहे. तब्बल शेतकऱ्यांना 2100 कोटी मिळण्याची आशा या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर राज्यात सुमारे 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग पार पडले. त्यातून अपेक्षित उंबरठा उत्पन्न व प्रत्यक्षातील उत्पादनाची माहिती संकलित करण्यात आली. राज्य सरकारच्या कृषी विभागाने ती माहिती केंद्र सरकारला पाठवलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर केंद्राकडे या माहितीवर कारवाई सुरू असून 20 जानेवारीनंतर राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकरी पीक विमा मिळण्यास पात्र आहेत, कोणत्या पिकांना विमा भरपाई मिळणार नाही हे स्पष्ट होईल, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा उतरवलेल्या सर्व शेतकऱ्यांना पिकांची नुकसान भरपाई मिळणार नाही असेही अधिकारी म्हणाले. काही तालुक्यातील ठराविक मंडळातील शेतकऱ्यांना तर काही जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरतील असेही सांगण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.